नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. आपले free course, premium group, paid course सर्व सुविधा आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर आपण दररोज जी लाईव्ह सेशन घेतो याचे अलर्ट सुद्धा आता ॲपमध्ये नोटिफिकेशनच्या मार्फत दिले जातात. जसं तुम्हाला व्हॉट्सअपचं नोटिफिकेशन येतं त्याच पद्धतीनं आपल्या ॲपमध्ये सुद्धा लाईव्ह सेशनचं नोटिफिकेशन येतं. ज्या ज्या वेळेला पेड कोर्सचे सदस्य असतील तर त्यांना रोज सकाळी 9 वाजता सेशन चालू झालेलं आहे, कृपया जॉईन करा असा मेसेज येईल. जर तुम्ही नुसतं ॲप डाउनलोड केलं असेल आणि कुठलाही कोर्स घेतला नसेल तर तुम्हाला 3 दिवस सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 9 वाजता लाईव्ह सेशनचा अलर्ट येईल. त्याला क्लिक करून तुम्ही आपल्या लाईव्ह सेशनला हजर राहू शकता. तर या पद्धतीनं आपल्याला ॲपच्या माध्यमातून आपल्या सर्व सर्व्हिसेस आता चालू झालेल्या आहेत. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा ॲपच्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लवकरात लवकर ते डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर पुढचं आपण बघूया ते म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधल्या सदस्यांसाठी दररोज सकाळी 9 ते 10:30 लाईव्ह मार्केट सेशन असतं. त्याचबरोबर इतर सदस्यांसाठी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे 3 दिवस असतं. त्यामुळे शुक्रवार दिनांक 18 जुलैचं जे लाईव्ह सेशन आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आठवड्यातनं 3 दिवस सर्वांसाठी असतं आणि 5ही दिवस प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असतं. याची जी वेळ आहे ही सकाळी 9 ते 10:30 अशी आहे. याच्या लिंक आपण आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक ग्रुप आहेत त्यावर शेअर करत असतो. त्याचबरोबर ॲपच्या माध्यमातून सकाळी नोटिफिकेशन देखील तुम्हाला येत असतं. पण ॲपमध्ये काय होतं, नोटिफिकेशन यायला थोडं मागे पुढे होऊ शकतं. तुम्ही आपले ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवू शकता, म्हणजे तुम्ही वेळेत हे सेशन जॉईन करू शकाल.
तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपण आता शेवटच्या सेगमेंटकडे येऊया आणि मग आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया, ते म्हणजे पेड कोर्सेस. आपले जे सर्व पेड कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये आपण ह्याच महिन्यामध्ये नवीन चालू केलेला ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यावर आधारित जो आत्मा कोर्स आहे त्याच्यासह इतर सर्व जे कोर्सेस आहेत ज्यामध्ये कॉम्बो कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, मनी मशीन कोर्स आहे, या सर्व कोर्सेसच्या जुलै 2025 बॅचसाठी प्रवेश सुरू झालेला आहे. तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर ते ॲपमधनं तुम्ही घेऊ शकता. अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 या नंबरवर पाठवा, तुम्हाला सर्व माहिती तिथे सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता निफ्टीमध्ये आज आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि त्यानंतर थोडंसं वरच्या दिशेनं जाऊन मग एकदम सेलिंग बघायला मिळालं. आता मी कालपासून जे विश्लेषण करतोय त्यामध्ये तुम्हाला ह्या तीन लेवल दिलेले आहेत आणि ह्या तीन लेवलमध्ये मी असं सांगितलंय की किंमत इथून खालनं इथे आली आहे, इकडून आपल्याला खाली जाऊ शकते, बरोबर. पण ती कधी जाणार, जेव्हा 25,130च्या खाली ज्या वेळेला किंमत व्यवस्थित टिकेल, त्याच्या खाली ब्रेकआउट येईल, त्यानंतर आपल्याला ती किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. आज सकाळी काय झालं, ओपनिंग नंतर पहिल्याच 15 मिनिटांमध्ये 25,130च्या आसपास बरोबर लो बनवला, मात्र ही लेवल काही ब्रेक केली नाही. आपल्या दृष्टीनं लेवल ब्रेक कधी होते, एक स्ट्रॉंग कॅन्डल आपल्याला रेड कॅन्डल जर समजा इथे खाली क्लोज झाली असती आणि त्याच्यानंतर त्याचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं मोडला असता तर ते ब्रेकआउट बघायला मिळालं असतं. तर इथे थोडंसं आपल्याला असं फेक ब्रेकआउट आल्यासारखं आलं, मात्र लगेचच आपल्याला बाउन्स आला आणि त्यामुळे काय झालं, आपल्याला जे ब्रेकआउटची अपेक्षा होती ती काही आज पूर्ण झाली नाही. त्यानंतर परत वर गेलं आणि मी तुम्हाला आधी सांगतानाच सांगितलं होतं काय झालंय, वर जात असताना ही पहिलं टार्गेट तर पहिली लेवल तर आली आहे, दुसरी लेवल पण आली आहे, पण तिसरी लेवल अजून आली नाही आहे. तर त्यामुळे थोडंसं आपल्या मनात एक शंका राहणार की किंमत कदाचित एकदा वर जाऊ शकते आणि तेच आपल्याला जी भीती होती तीच आज खरी होताना दिसली आणि पुन्हा आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळाली. शेवटी अर्थात पुन्हा खाली यायला लागलं, पण ज्या पद्धतीनं आपल्याला इथे अपेक्षा होती की एम पॅटर्न बनवून आपल्याला किंमत खाली येईल, तर इथला एम पॅटर्न काही आपल्याला सक्सेसफुल झाला नाही. आता काय झालंय की हा जो हाय बनला होता हा हाय आज इथे ब्रेक झालाय.
त्यामुळे आता जो नवीन एम पॅटर्न बनेल ज्याचं ब्रेकआउट खरोखरच होईल तर तो एम पॅटर्न आता इथून पुढे बनू शकतो, बरोबर. अशा पद्धतीनं आपल्याला कुठेतरी बनताना बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे आता सध्या चित्र दिसतंय ते कसं दिसतंय की किंमत आता खालच्या दिशेने येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र क्लोजिंग जे आलं आज ते 25,212च्या आसपास आलंय, म्हणजे आपली ही 210ची लेवल आहे ना, ह्या लेवलच्या थोडंसं वर इथे क्लोजिंग आलंय. त्यामुळे जर उद्या पुन्हा सकाळी ओपनिंग नंतर इथे खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, थोडंसं खाली येऊ शकतं. आपण ह्या लेवलपर्यंत पुन्हा एकदा येऊ शकतो. ही लेवल जोपर्यंत पूर्ण ब्रेक होत नाही व्यवस्थित तोपर्यंत आपल्याला खालच्या बाजूनं सेलिंग बघायला मिळणार नाहीये. तर त्यामुळे सध्या आपल्याला त्या दृष्टीनं वाट बघायची आहे. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं. उद्या आपल्याला खालच्या दिशेनं येण्याची शक्यता आहे, पण जोपर्यंत ही लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थांबावं लागेल. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की उद्या एक्सपायरी आहे, तर एक्सपायरीच्या दिवशी काय होईल, पहिल्यांदा एकदा खाली येईल पण त्यानंतर एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो, कारण इथे आता ना चांगला एम पॅटर्न जर बनला पाहिजे तर अशा पद्धतीनं बनू शकतो. तर त्यामुळे एकदा खाली येईल आणि साधारणपणे 25,150 वगैरेच्या आसपास कुठेतरी येऊन मग पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि मग पुन्हा आपल्याला खाली येऊ शकतं. तर त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा सावध राहणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला निफ्टी 50 मध्ये उद्यासाठीचं विश्लेषण दिसतंय. तर हे झालं निफ्टी 50 कशा प्रकारे उद्या मार्केटमध्ये मुवमेंट करू शकते. उद्या लाईव्ह सेशन आहे पण ते प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आहे, तर त्यामुळे त्यांना उद्या लाईव्ह सेशनमध्येच लक्षात येईल की कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीसाठी सुद्धा काय केलं होतं आपण, कालपासून मी तुम्हाला ह्या 3 लेवल 3 टार्गेट तुम्हाला दिलेली होती, बरोबर. आणि काल काय झालं, बरोबर ह्या टार्गेट जवळ आलं, खाली गेलं. आज सुद्धा काय झालं, म्हणजे त्यानंतर काल परत वर आलं होतं, आज सुद्धा ह्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली आलं. आपल्याला असं वाटत होतं की कदाचित आता काय होईल, आपल्याला एक एम पॅटर्न बनून सेलिंग येईल. मात्र प्रत्यक्षात बघितलं तर तुमच्या लक्षात येते थोडे थोडे हाय जे आहेत ना ते वरवर बनतायत आपल्याला, तर अजूनही प्रॉपर पद्धतीनं सेलिंग आलं नाही. त्यानंतर दुसऱ्या टार्गेट पर्यंत पोहोचलं. काल आणि आज सकाळी पहिल्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेतला, आज दुपारनंतर दुसऱ्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेतला आणि किंमत परत खाली आलेली आहे. मात्र दिसताना जरी खाली आली असली तरी क्लोजिंग झाले 57,168 170च्या आसपास, तर त्यामुळे इथे कुठेतरी क्लोजिंग झालेलं आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, पुन्हा एकदा आपल्याला उद्या ओपनिंग नंतर सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यानंतर कदाचित जर परत बाउन्स आला तर त्यानंतर खाली येताना आपल्याला साधारणपणे 56,920च्या आसपास हा जो लो बनलाय इथपर्यंत किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. येताना खाली येईल, परत एक बाउन्स येईल आणि मग खाली येताना 56,920च्या दिशेनं किंमत आपल्याला येताना बघायला मिळू शकते. हे झालं उद्या बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्स चेक करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला 3 लेवल दिलेल्या होत्या वरच्या बाजूला, बरोबर? आणि वरच्या बाजूच्या 3 लेवलपैकी 2च लेवलला आपल्याला हे झालं होतं. काल इथे बघू शकता वर गेलं, या दुसऱ्या लेवलपासून रेझिस्टन्स घेऊन खाली आलं. आज सुद्धा वर जायचा प्रयत्न झाला, इथून खाली येऊन ब्रेकआउट दिलं पण होतं, पण हे ब्रेकआउट फेकआउट झालं, हे ब्रेकआउट टिकलं नाही आणि त्यामुळे आपल्याला पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला. आणि ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की वरचं जोपर्यंत टार्गेटला आपण जात नाही ना तोपर्यंत ती भीती राहते की इथे फेकआउट होऊ शकतं आणि त्या पद्धतीचं आपल्याला इथे झालं आणि पुन्हा एकदा खाली येतंय. अर्थात ह्याच्यामध्ये काय होतंय की ऑप्शनची किंमत आपल्याला कमी केली जाते, खाली वर वर खाली असं करून ऑप्शनची किंमत टाइम व्हॅल्यू डीके त्याचा कमी कमी करून ऑप्शनची किंमत घासून घासून कमी केली जाते आणि नंतर ऍक्च्युली जेव्हा सेलिंग येईल तोपर्यंत कदाचित काय होईल, आपला पेशन्स संपलेला असेल. पण पेशन्स सोडायचा नाही आपल्याला. ज्या क्षणी प्रॉपर पुन्हा एकदा इथून खाली आपल्याला टिकायला लागेल, पुन्हा एकदा सेलिंग आपण बघू शकतो. अशा प्रकारचं चित्र आपल्याला सध्या तरी या तिन्ही इंडेक्समध्ये दिसतंय. तर हे झालं तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र हा व्हिडिओ पूर्ण करण्याआधी मला नवीन सदस्यांना काही सूचना द्यायच्या आहेत आणि त्यानंतरच हा व्हिडिओ मी बंद करणार आहे. तर सगळ्यात पहिली सूचना अशी आहे की जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे जे ग्रुप आहेत त्यापैकी व्हॉट्सअप, टेलिग्रामचे ग्रुप तरी अवश्य जॉईन करा. त्याच्यावर सर्व माहिती, दररोजच्या लाईव्ह सेशनचे अपडेट सर्व काही तिथे दिलं जातं, तर त्यामुळे ग्रुप अवश्य जॉईन करा. त्यानंतर दुसरी गोष्ट करा ती म्हणजे आपले ॲप जे आहे, आपलं ॲप डाउनलोड करा. तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर Android App डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा. दोन्हीच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ग्रुपची लिंक पण आणि ॲपच्या लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तिथे जाऊन या दोन गोष्टी करा, म्हणजे तुम्ही काय होईल, ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनाल. त्यानंतर जर समजा तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा प्रकारे दिलं जातं याची माहिती पाहिजे असेल तर थोडक्यात माहिती अशी आहे की 3 लेवलमध्ये आपण हे सर्व ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटची माहिती देत असतो. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर फ्री कोर्सेसमध्ये नक्की काय आहे, तर आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आज जे लाईव्ह मार्केट सेशन होतं आणि आठवड्याला 3 दिवस जे लाईव्ह मार्केट सेशन असतं सकाळी 9 ते 10:30, हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. नाव याचं FreeCourse आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये 3 फ्री कोर्सेस आहेत. पहिला आहे, अगदी जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं असेल तर ShareMarket starter course आहे, ज्याच्यामध्ये ShareMarket अगदी बेसिक पासून शिकवलेलं आहे. त्यानंतर एकदा बेसिक सर्व गोष्टी कळल्या की तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर आपला दुसरा कोर्स आहे technical analysis course. Technical analysis course हा माझा सर्वात आवडता कोर्स आहे, कारण जनरली कुठल्याही पेड कोर्समध्ये एवढं शिकवलं जात नाही इतक्या डिटेलमध्ये आपण टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर एकदा तुम्हाला बेसिक कळलं, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर ह्या तीनही कोर्सेसला तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपलं app free of cost download करा आणि ॲपमध्येच आपण फ्री कोर्सेस दिलेले आहेत. तर FreeCourse म्हटल्यानंतर ह्या 5 गोष्टी आपल्याला एकत्रित असा बुके तुम्हाला स्वागत म्हणून मिळणार आहे. तर त्यामुळे जर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात तर तुम्हाला फ्री कोर्सेसचा हा सर्व भाग मिळू शकेल. तुम्हाला असं वाटलं की ठीक आहे, इथे शेअर मार्केटचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं मिळतंय, तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा विचार करू शकता. प्रीमियम ग्रुप जर जॉईन करायचा असेल तुम्हाला तर त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुपचं 1 वर्षाची मेंबरशिप तुम्हाला जर घ्यायची असेल तर ती तुम्ही ॲपमधनं घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला पेड कोर्सेस जॉईन करायचे असतील तर पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. आपल्या सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे, ज्यामध्ये आपण हा नव्यानं जॉईन केलेला मेगा कोर्स आहे. हा खूप मोठा कोर्स आहे, 6 महिन्याचा कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये आपण इतक्या व्यवस्थित पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करायला शिकवतो की एकदा हा कोर्स केल्यानंतर जगात कोणताही कोर्स करण्याची आवश्यकता राहत नाही. यामध्ये आपण सर्व प्रकार त्याच्यात कव्हर होतात. तर त्यामुळे जर तुम्हाला ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असं दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून देऊ शकता. तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठीची सूचना. आता आपण आजच्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमधून अवश्य देऊ शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.